राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सभागृहामध्ये रम्मी खेळत असल्याचा व्हिडिओ वापरला, कारण या अगोदर देखील या माणसानं शेतकऱ्याची थट्टा करणारे अनेक वक्तव्य या ठिकाणी केलेले आहे. असा बेजबाबदार माणूस राज्याचा कृषी मंत्री म्हणून त्या पदावर बसण्याच्या लायकीचा नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मला विनंती करायची आहे की अशा माणसाला ताबडतोब या पदावरून हकलून द्या, कारण तो माणूस त्या पदावर बसण्याच्या लायकीचा नाही. यामुळं आपल्या सरकारची देखील त्या ठिकाणी बदनामी होते आणि असा बेजबाबदार माणूस या पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. आज कृषी मंत्र्यांना या ठिकाणी त्यांनी केलेलं जे कृत्य आहे त्या संदर्भामध्ये सुनील तटकरे यांच्या ठिकाणी जाऊन, यांच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊन एका कार्यकर्त्याने त्या ठिकाणी त्यांना जाब विचारला, निवेदन दिलं, त्या ठिकाणी पत्ते उधळले म्हणून यांच्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी मारहाण केली. जर लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं जाब विचारणं गुन्हा असेल तर या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांची अवस्था याच्यापेक्षा दयनीय होईल. शेतकरी आज मरणाच्या दारामध्ये उभा आहे. जगाचा पोशिंदा आज मरणाच्या दारात उभा असताना अशा मस्तवालपणे तुम्ही जर राज्य करणार असाल तर या राज्याचं पुढच्या काळामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. आणि मला शेतकऱ्यांना देखील आवाहन करायचं आहे, आपण जर बग्याची भूमिका घेत राहिलो तर या पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांचं जीवन खूप अवघड होत जाईल. त्यामुळं शेतकऱ्यांनी देखील या प्रश्नाच्या बाबतीमध्ये, या विषयाच्या बाबतीमध्ये गांभीर्यानं घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची एकजूट या प्रश्नावर या ठिकाणी दिसून आली पाहिजे, असं आवाहन देखील.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.